हॅलो, नमस्कार. तुमचं स्वागत आहे रीना शेलार व्लॉग्समध्ये. तर आज बघू शकतात आजचं रुटीन जे आहे, मी आता भाजी बनवते आहे डाळ पालक. तर तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. खूप सिम्पल आहे, पण ह्या ज्या रेसिपीज असतात ना, जेव्हा मी शेअर करते आणि मला जेव्हा पर्सनली किंवा कोणी असं भेटून सांगतं ना की आम्ही बनवली आणि आम्हाला छान वाटली, म्हणून म्हटलं मग माझ्या पद्धतीने कशी बनवते तुमच्यासोबत शेअर करूया. तर त्यात सगळ्यात आधी मी प्रिपरेशन करून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये तेल गरम केलं, राई टाकली, जिरं टाकलं, हिंग टाकलं, त्यानंतर हिरवी मिरची स्लिट करून टाकलेली आहे आणि त्यानंतर लसूण, कढीपत्ता घालू शकतात तुम्ही, पण ह्या भाजीमध्ये मग कढीपत्ता दाताखाली येतो, तर पर्सनली मला आवडत नाही म्हणून मी कढीपत्ता अवॉइड करते. तर आता कांदा परतेल, कांदा हलका परतून घ्यायचा आहे, फार परतायचा नाही आहे. कांदा छान परतून झाला की त्यामध्ये मग आपण टोमॅटो टाकूया. तर आता टोमॅटो टाकून घेतलेला आहे. हे माझं सगळं प्रिपरेशन जे आहे ना, हे सगळं आता माझं रात्रीच्या जेवणाचं चाललेलं आहे. आता चवीनुसार मी मीठ यातच टाकते, म्हणजे मग कांदा टोमॅटो पटकन शिजेल आणि मीठही वरून टाकायची गरज नाही, एकजीव छान होईल. तर टोमॅटो पटकन शिजायला हवा म्हणून मी झाकण लावून दिलेलं आहे. त्यानंतर मी आता टोमॅटो फार नाही शिजवला, कारण की मूग डाळ पण शिजेल ना, तर त्यात टोमॅटो प्रॉपर शिजेल. हळद टाकलं, लाल तिखट टाकलं, धने पावडर टाकली आणि आता मी मूग डाळ टाकणार आहे. एकदम बेसिक सिम्पल प्रिपरेशन आहे. आपण जे बनवतो ना नॉर्मली भाजी तशीच आहे, फक्त मी पालकची स्पेशली अशी बनवते, कारण की त्यामुळे काय होतं ना, पालकची चव या भाजीमध्ये फार उतरत नाही आणि पालकही खाल्ला जातो, तर मुलंही आवडीने खातात हे, तर त्या माझं मोटिवेशन ते आहे. त्यामुळे स्पेशली मी ही भाजी आठवड्यातून एकदा तरी करत असते. तर आणि मी एकदा माझ्या बाजूच्या ताईंना पण दिली, तर त्यांना खूप आवडली होती, त्यांनी मला रेसिपीसुद्धा विचारली होती. मूगडाळ जेव्हा शिजली, म्हणजे जवळजवळ शिजण्यात आली, मूगडाळ मी भिजवून ठेवलेली होती अर्धा तास आधी, त्यामुळे मूगडाळ शिजायला काही जास्त 10 ते 12 मिनटात ती शिजली. आता पालक 5 ते 7 मिनटं शिजेल अशा पद्धतीने मी पालक टाकून घेतलेला आहे, म्हणजे डाळ पण खूप गळणार नाही आणि पालकही छान शिजेल. तर मी गरम मसाला टाकायचं विसरली, तर थोडा मी गरम मसाला घालत असते, थोडा ट्विस्ट म्हणून कधी पावभाजी मसाला, कधी सांबर मसाला, तर कधी तुम्ही छोले मसालाही घालू शकतात. ह्याने काय होतं ना, टेस्टमध्ये खूप व्हेरिएशन्स येतात आणि तारीफही होते ऑफकोर्स, सगळे खातात, त्यामुळे व्हेरिएशन्स टेस्टमध्ये आले तर. तर ही अशा पद्धतीने तुम्ही खूप कोरडी करू शकता, पण मी हलकं पाणी राहू देते. तर आता मी पुढचं प्रिपरेशन करणार तेवढ्यात क्रिशाचं इथे चालू होतं. ती खालून खेळून आल्यानंतर भूक लागली आहे आणि टोमॅटो कट करून, टोमॅटो काकडी जे दिसेल ते ती भूक लागली तर खात असते. इथे मी आता काय करते ना, मला आहे ना नाचणीची पोळी करायची आहे रागी. सो त्यासाठी मी इथे थोडं पाणी गरम केलं, मीठ टाकलं, थोडं तूप टाकलं आणि हलकं पाणी गरम झालं की मी त्यात ना अर्धा वाटी पीठ टाकून घेतलेलं आहे. अंदाजे मला 3 पोळ्या करायच्या आहे, या हिशोबाने मी ते पीठ घेतलेलं आहे. तर ॲक्च्युली मी पण खूप दिवसानंतर करते, त्यामुळे मी थोडी कन्फ्यूज झाली. मग मी थोडं पाणी ॲड केलं, पण जेवढं मी आधी ॲड केलं होतं सफिशियंट होतं. आता याला छान आपल्याला ना घट्ट गोळा वाटला पाहिजे तोपर्यंत हे छान हलवून घ्यायचं. म्हणजे अगदी 5च मिनटं लागतात, पण तो घट्ट मऊ नको वाटायला, घट्ट वाटला पाहिजे तर ती पोळी लाटली जाते, नाही तर ती पोळी चिटकते जेव्हा आपण लाटतो त्यावेळी. तर नॉर्मली मी ना आपण पोळी करतो ना, धिरडं बनवतो त्या पद्धतीनेच मी डोसा टाईप बनवून घेते, पण मग त्यात ऑइल जास्त जातं आणि मला न्यूट्रिशन्स माझ्या बॉडीमध्ये वाढवायचे आणि फॅट कमी करायचं, त्यामुळे एक म्हणू शकतात वेट लॉससाठी चाललेत प्रयत्न, तर झालं तर बरं होईल. तर त्यासाठी म्हणून मी नाचणीची पोळी करायचं ठरवलं. नाचणी कोणी रागी पण म्हणतं, काहींना नाचणी कळणार नाही तर बस ही पोळी अशी बघा, थोडं मी म्हटलं कडक भिजून घ्यायचं, जसं आपण भाकरीचं भिजतो ना तसं कडक झालं पाहिजे ते. आणि आता ते छान पोळी लाटली गेली आहे. तर ही पोळीसुद्धा अगदी 2 मिनटात शिजते, जास्त वेळ नाही लागत. तर तवा गरम झालेला आहे, त्यावर टाकलं. फक्त याला आहे ना तूप थोडं लावायचं, कारण की जेव्हा आपण नाचणी खातो तर तूप लावलं तर ते पचायला डायजेशनला चांगलं असतं. तर त्यामुळे मी तूप लावून घेतलेलं आहे आणि दोन्ही साईडने मी ती छान परतून घेतलेली आहे. तर पोळी झाल्यानंतर मला क्रियांश सांगायला आला की भाकरी मला हवी म्हणून, नाहीतर मी डायरेक्ट भाकरीच केली असती, कारण की मी गव्हाच्या पोळ्या करणार होते, म्हणून मी नाचणीच्या पोळ्या माझ्या स्वतःसाठी बनवायचं ठरवलं. 2 मी आणि क्रिशा 1 असं. तर अशा पद्धतीने मी तिन्ही करून घेणार आहे. हे माझं रेडी आहे स्वयंपाक आणि आता मी करून घेणार आहे पुढे. काय म्हणतात, ॲक्च्युली करून नाही घेणार आहे, मी कन्फ्यूज झाली, कधी कधी बोलण्यात होतं. तर हे जे मी आहे ना ऑनलाईन ऑर्डर केलेलं आणि ते सगळं मला आलेलं आहे. तर अजून काही पार्सल्स यायचे, तर याच्यात ना मी हे नो नेल्स स्टिक ऑन येतं ना, तर हे मी मागवलेलं ऑनलाईन. डिस्क्रिप्शन मी देऊन देणार आहे. हे मी मेशोवरून मागवलं आहे. छोट्या छोट्या वस्तू मी मेशोवरून मागवते, काही मोठं असेल तर फ्लिपकार्ट किंवा ॲमेझॉन असं माझं ठरलेलं आहे. तर ते स्टिक ऑन आपल्याला नेल म्हणजे खिळा न ठोकता त्याच्यासाठी आहे. आणि हा गॅस बर्नर आहे, हवा लागतो ना, तर त्यासाठी गॅस बर्नरला लावण्यासाठी आहे. आणि तिसरं पार्सल आहे ते ॲक्च्युली खूप वेळा असं होतं ना, माझा जो जाळं काढतो ना आपण किंवा फॅन पुसायचा असतो, तर अशा वेळी मी वेगवेगळे भरपूर झाडू ट्राय केलेले आहेत. तर हा सुद्धा एक ट्राय करून बघणार आहे. तर याची जी काठी आहे ना ती खूप मोठी होते, बघू शकतात. तर त्यामुळे हे छान स्वच्छ होतं. मायक्रोफायबर आहे. क्लॉ ते जे जो दांडा आहे तो मुव्हेबल आहे, बेंड होतो, म्हणजे आपण फॅनलाही इझिली बेंड करू शकतो असं आहे, म्हणजे क्लिनिंगला. आणि बघू शकतात की ही स्टिक इतकी मोठी आहे, तर क्रिशाच्या हेल्पने मी हे शूट करून घेते. इतकी मोठी होते ती स्टिक. आणि बघू शकता म्हणजे बऱ्यापैकी मी बसून दाखवलं आहे तरी ती ऑलमोस्ट सिलिंगला टच होते आहे आणि त्याला लहान मोठं आपल्या गरजेनुसार आपण करू शकतो. तर ह्या काही ऑनलाईन गोष्टी मी ऑर्डर केलेल्या होत्या, तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर नक्की मला सांगा आणि तुम्ही यूज केलं असेल तर तुम्हाला कसं वाटलं त्या वस्तू तर सांगा नक्की. तर हे जे गॅससाठी मी हवा लागू नये म्हणून मागवलं होतं, पण मला हे प्रोडक्ट काही खास वाटलेलं नाही आहे. तर हे जे प्रोडक्ट आहे मी कसं यूज करायचं ते तुम्हाला दाखवून देणार आहे. आधी हे असं फिक्स करून घ्यायचं आहे आणि हे बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने हे असं फिक्स करायचं आहे, म्हणजे मग ते मूव्ह होत नाही. ॲक्च्युली कढई स्टेबल, पण मला कढईलासुद्धा नाही वाटलं, हे अजून उभं हवं होतं. ॲक्च्युली ते फ्लॅट जास्त झालं आहे. त्यानंतर मग मी फॅन लावून बघितला, बघू शकतात मूव्ह तर होत नाही आहे, पण मी रिटर्न करणार आहे, मी हे ठेवणार नाही. बाकी दोन्ही प्रोडक्ट्स मी ठेवणार आहे. आणि याला हवा लागते आहे, तर मी फॅन ऑन करून बघितला. बघू शकतात की सपोज मी काही भांडं ठेवलं तर किती ते आहे, फरक आहे, पण तरी इतका नाही आहे. 20 ते 30% नॉर्मली हवा लागते तेवढा फरक आहे. बघा हा फॅन ऑन केलेला आहे, तर बघू शकता की हवा लागते आहे, त्यामुळे या प्रोडक्टला माझ्याकडून तरी नो आहे. Bye friends.